पाटील मनपूर्वक सर स्वागत सुटला कार्यक्रमांग या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये दोन गाड्या पाहतात त्यातली एक गाडी बाद झाली आणि इकडे एकच गाडी बोलते मागल्या मैदानातला पाच लाख रुपये सामान खरी रायफल आणि त्यांच्या सोबत देवा भाई अतिशय सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे बाळू ड्रायव्हर मांडवेकर गाडी क्रमांक आठचा निकाल आठचा निकाल आहे दास क्रमांक तीन व धरली गाडी कमालबाई मुलानी पांगरे सांडू मिस्त्री यांचा देवाबाई तळेगाव या गाडीचा एक नंबर उजयबिल गाडी मालकाचा बाळू ड्रायव्हर माडवेकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाहिली कमालबाई मुलानी पांगरी आणि सांडो मिस्त्री तळेगाव यांचा उजवीला पाला देवाबाई आणि डावीला पाला कुमारी आरवी पंकज घाडगे విజయ గాడగే ఫౌజీ శిరసీ తాల్ రాయఫల్ పాలి సుందర అడి పుందర